नमस्कार मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं स्वराज दर्शन या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो प्रेक्षक बातमी पाहूया महाड तालुक्यातून महाडच्या प्रसिद्ध व्यापाराकडे लाखोंची घरफोडी पोलिसांपुढे मोठे आव्हान महाडमधील प्रसिद्ध व्यापारी सुभाष धनजे शेठ यांच्या घरामध्ये शनिवारी पहाटे घरफोडी झाली असून चोरट्यांनी लाखोंचा ऐवज लंपास केला असल्याची घटना घडली आहे महाडमधील प्रभात कॉलनी येथील दाभडकर हॉस्पिटलच्या समोरील साई या तीन शेट त्यांची पत्नी सून दोन असा परिवार राहतो त्यांचा मुलगा सेऊल हा त्याच्या परिवारासह दोन दिवस देवदर्शनासाठी बाहेरगावी गेला असताना शनिवारी तीन फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास तो परतला असता ही घरखोडी झाल्याचे जा निदर्शनास आले त्यावेळी सुभाष शेठ आपल्या पत्नीसह चांभारखेड येथील दुसऱ्या निवासस्थानी वास्तव्यास होते सदर चोरी झालेल्या ठिकाणी कोणीही नसल्याचा गैरफायदा घेत चोरट्यांनी कडीकोंडा तोडून आतमध्ये प्रवेश करून सर्व सोन्या चांदीचा किमती ऐवज तसेच रोख रक्कम असा पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार नऊ लाखाचा आसपास डल्ला मारला असल्याची माहिती समोर येत आहे परंतु संपूर्ण घटनेचा तपास केल्यानंतर हा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे इमारतीतील सीसीटीव्ही कॅमेरा नादुरुस्त असल्या कारणाने चोरट्यांची प्राथमिक ओळख मिळू शकलेली नाही अन्य भागातील मिळालेल्या सी सी टी व्ही फुटेजद्वारे माहिती मिळवण्याचे पोलिसांचे प्रयत्न सुरू असून या चोरीचा छडा लावण्याचे मोठे आव्हान आता महाड शहर पोलिसांपुढे उभे टाकलेले आहे महाडचे डी वाय एस पी शंकर काळे यांनी देखील घटनास्थळी भेट दिली असून महाड शहर पोलीस ठाण्यामध्ये नुकतेच नव्याने दाखल झालेले पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली याबाबतचा अधिक तपास सुरू आहे तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद